लष्कर ए भीमा संघटनेचा शासकीय रुग्णालयात वैद्यकीय अधीक्षकांच्या कार्यालयात ठिय्या आंदोलन. लष्कर ए भीमा संघटनेच्या वतीने 25 फेब्रुवारी रोज मंगळवारी 12:30 वाजेच्या दरम्यान उदगीर येथील शासकीय रुग्णालयात वैद्यकीय अधीक्षक यांच्या कार्यालयात ठिय्या आंदोलन करण्यात आले. रुग्णालयात रुग्णांची हेळसांड होत असून औषधोपचार करण्यात येत नाहीत. सोनोग्राफी सेंटर बंद असून एक्सरे सेंटरही बंद आहे. शासकीय डॉक्टरांनी खाजगी दवाखाने थाटल्याचे आरोप आंदोलकांनी करत शासकीय रुग्णालयात निवेदन देण्यात आले. यावेळी मानवाधिकारचे कार्यकर्ते नितीन एकुरकेकर, हबीब पठाण, यशवंत शिंदे मित्र मंडळाचे अध्यक्ष राजकिरण शिंदे, लष्करी भीमा संघटनेचे तालुकाध्यक्ष सुशील मादळे, शहराध्यक्ष आशिष कोकणे, सय्यद सलीम, विकास बनशेळकीकर, बालाजी श्रीमंगले, अक्षय सावंत, राजू कांबळे आदी उपस्थित होते.
ते 1,500 रुपये जे लाडकी बहीण योजनामध्ये तिला येणार ते त्या पैशामध्ये तिनं ते टेस्ट फिस्ट करून घेतलेली आहे ऑटोनं येणं जाणं. तर त्या बाई आता 15 दिवसापासून चक्कर चालू हॉस्पिटलला. तर तिला आज का म्हणते की ते पिशवी काढण्यासाठी तू लातूरला जा. तिनं म्हणजे मला तिकटाला पैसे नाही, माझ्या अकाउंटला अजून पैसे 1,500 टाकाय नाही आणि माझी परिस्थिती आर्थिक बिकट आहे आणि मी भट्टीवर मला 15 दिवस झाला मी कामाला गेली. आणि ते रडत होती, माझ्या घरी आली होती.
सामान्य रुग्णालयाला गोळ्या भेटत नाही, गोळ्याचा पुरवठा नाही, पेशंट लातूरला रेफर केले जातात.